नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B A B S C प्रथम वर्ष सत्र पहिले ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स अर्थात क्षमता विकास अभ्यासक्रम या अभ्यासक्रमांतर्गत गद्य पद्य व उपयोजित मराठी या अभ्यासपत्रिकेतील गद्य विभागातील चौथा पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. तो पाठ आहे पुरोगामी राजाची सुवर्णमहोत्सवी वाटचाल. या पाठाचे लेखक आहेत श्री बाबा भांड. बाबा भांड यांचं पूर्ण नाव आहे बाबा साळुबा भांड असं नाव आहे. यांचा जन्म एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणजवळच्या वडजी या येथील एका शेतकरी कुटुंबामध्ये बाबा भांड यांचा जन्म झालेला आहे. सहाव्या वर्गात शिकत असताना त्यांनी वहीतलं बालपण ही रोजनिशी लिहिली. आठवीत असताना बालवीर चळवळीतलं सर्वोच्च राष्ट्रपती पदक त्यांना प्राप्त झालेलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी धारा प्रकाशन संस्था चालू केली आणि यातूनच पुढे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये साकेत प्रकाशन संस्थेचा उदय झाला. आज महाराष्ट्रातलं एक नामांकित प्रकाशन संस्था म्हणून साकेत प्रकाशनाकडं पाहिलं जातं. तर मित्रांनो, बाबा भांड हे लेखक, संपादक, प्रकाशक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते सर्वत्र सुपरिचित आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव साली साकेत सवंगडी या मासिकाचं त्यांनी संपादन केलेलं आहे. त्यांच्या तीन कादंबऱ्या आहेत पहा, चार कादंबऱ्या आहेत त्यांच्या. दशक्रिया, जरंगा, काजोळ, तंट्या ह्या त्यांच्या चार कादंबऱ्या आहेत. त्यांच्या दशक्रिया या कादंबरीवर मराठीमध्ये चित्रपट पण आलेला आहे. याशिवाय त्यांचे दोन ललित लेखसंग्रह आहेत, त्यामध्ये पांगोरे, आनंदघन असे दोन त्यांचे ललित लेखसंग्रह. याशिवाय त्यांचे दोन प्रवास वर्णन आहेत, लागे बांधे आणि पारंब्या हे त्यांचे दोन प्रवास वर्णनपर ग्रंथ आहेत. याशिवाय होरपळ, दुष्काळ, पाण्यासाठी दाही दिशा इत्यादी एकांकिका संग्रह त्यांच्या नावावर प्रसिद्ध आहेत. याशिवाय महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या विचारकार्याचे अनेक खंडामध्ये त्यांनी संपादन केलेलं आहे. म्हणजे महाराजा सयाजीराव गायकवाड हे भारतभूमीतील एक अत्यंत आदर्श राजे म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाहेरच्या देशात शिकायला जाण्यासाठी शिष्यवृत्ती जर कोणी दिली असेल तर ती महाराजा सयाजीराव गायकवाडने दिलेलं आहे.
एक संस्थानिक किती आदर्श असू शकतो, एक संस्थानिक किती कल्पक असू शकतो, एका संस्थानिकाचे धोरण किती दूरदृष्टी ठेव ठेव म्हणजे एखाद्या संस्थानिकाच्या धोरणामागे किती उच्च कोटीची दूरदृष्टी असते, ह्या गोष्टीचा प्रत्यय महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा अभ्यास करताना येतो. आणि बाबा भांड यांनी सयाजीराव गायकवाडांचा इतिहास समाजासमोर आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी लेखन आणि संपादन केलेलं आहे. यांच्या लेखनाला महाराष्ट्र शासनाच्या उत्कृष्ट महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे. याबरोबरच महाराष्ट्रातील विविध नामवंत संस्थांचे पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. विविध विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये बाबा भांड लिखित साहित्य लागलेलं आहे. आता पहा, पुरोगा पुरोगामी राजाची सुवर्णमहोत्सवी वाटचाल हा जो पाठ आहे, या पाठातून किंवा या पाठ्यघटकातून बाबा भांड यांनी महाराजा सयाजीराव गायकवाड हे जनतेच्या कृपेमुळे दीर्घकाळ राज्य केलेले होते. त्यांची दूरदृष्टी, त्यांचं पुरोगामित्व या गोष्टींचा प्रत्यय या पाठातून या ठिकाणी येतो. आता हा पाठ म्हणजे कसा आहे पहा. महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी यांच्या राज्याला पन्नास वर्ष पूर्ण होतात. म्हणजे सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी बडोद्याची गादी बडोद्याच्या गादीवर बसले किंवा बडोद्याची सत्तेची सूत्रे त्यांच्या हाती आली. हे मुळामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड हे महाराष्ट्राचे आहेत. नाशिक जिल्ह्यातील कवळाणा हे त्यांचं मूळ गाव आहे. एका शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. पण बडोदा संस्थानामध्ये दत्तक पुत्र म्हणून त्यांची निवड होते आणि इथं इथून जेव्हा ते दत्तक पुत्र म्हणून गेले तेव्हा त्यांचं शिक्षण वगैरे काय झालेलं नव्हतं. तिथे गेल्यानंतर ते शिक्षण घेतात, शिक्षणाचं महत्त्व कळते आणि बडोदा संस्थानामध्ये त्यांनी शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतात. आता पहा, महाराजा सयाजीराव गायकवाड हे बडोदा संस्थानाचे सत्तेची सूत्र स्वीकारल्यापासून पुढं सत्तावीस मे एकोणीसशे पंचवीस रोजी त्याला पन्नास वर्षे पूर्ण होतात. म्हणजे अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंचवीस असे पन्नास वर्षे पूर्ण होतात. आणि पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानंतर तो जो अमृत महोत्सव असतो, सॉरी तो जो सुवर्ण महोत्सव असतो तो सुवर्ण महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. आता पहा, सबंध देशाचा जर इतिहास पाहिला, हिंदुस्थानचा इतिहास पाहिला तर त्या काळामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हिंदुस्थानामध्ये जवळपास पाचशेच्या वर संस्थानं होती.
पण या पाचशे संस्थानामध्ये ह्या देशातलं सगळ्यात अग्रगण्य संस्थान म्हणून जर कोणतं संस्थान ओळखलं जात होतं तर ते महाराजा सयाजीराव गायकवाड यांचं बडोदा संस्थान. म्हणजे महाराजा सयाजीराव गायकवाड यांची कल्पकता, यांची दूरदृष्टी, प्रजेबद्दलची तळमळ यामुळं त्यांनी केलेलं काम अशी आणि याच्यामुळं सबंध हिंदुस्थानामध्ये बडोदा संस्थान हे एक आदर्श संस्थान बनलेलं होतं, एक अग्रगण्य संस्थान म्हणून ते ओळखलं जात होतं. सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी महाराजा सयाजीराव गायकवाड बडोद्याच्या गादीवर आले आणि सत्तावीस मे एकोणीसशे पंचवीस रोजी त्याला पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून सुवर्ण महोत्सव समारंभ आयोजित करण्यात आला होता. आता पहा, यापूर्वीचा प्रदीर्घ काळ म्हणजे झालं कसं की सत्तावीस मे एकोणीसशे पंचवीसला त्यांच्या म्हणजे त्यांचे सत्तासूत्र स्वीकारण्याचं जे का कार्य काळ होता त्याला पन्नास वर्ष पूर्ण होतात. म्हणजे ते गादीवर येऊन पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि पन्नास वर्ष पूर्ण झाल्यामुळं ते सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाचं आयोजन करायचं ठरते. पण योगायोगानं तेव्हा काय होते की महाराजा सयाजीराव गायकवाड हे आजारी असतात आणि त्यांना ते उपचारासाठी बाहेरच्या देशामध्ये गेलेले असतात. म्हणून सत्तावीस मे एकोणीसशे पंचवीस रोजी ते देशामध्ये उपलब्ध नसतात. म्हणून हा कार्यक्रम पुढं ढकल ढकलायला या ठिकाणी सयाजीराव महाराज सांगतात आणि सुवर्णमहोत्सवाचा कार्यक्रम पुढं ढकला असं ते आपले दिवाण मन्नूभाई मेहता यांना त्यांनी कळविलं होतं. आणि प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्यानंतर नोव्हेंबरमध्ये ते अखेर म्हणजे या आपल्या देशामध्ये परत आले, आपल्या संस्थानामध्ये परत आले. अठरा महिने जवळपास राजे बाहेर होते आणि आल्यानंतर त्यांना आपल्या प्रजेला केव्हा एकदा भेटू असं झालेलं होतं. त्यामुळे आपल्या बडोदा संस्थानातील काही गावांना भेटण्यासाठी ते दौरे काढतात आणि आल्या आल्या त्या लोकांची म्हणजे आपल्या प्रजेची पाहणी करतात, कामाची पाहणी करतात आणि पुन्हा आठव जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते बडोद्याला परत येतात. म्हणजे पहा, एक राजा काय असतो, त्या राजाच्या मनामध्ये प्रजेबद्दल किती प्रेम असावं, किती जिव्हाळा असावं, किती आपुलकी असावं हे या ठिकाणी पाहायला मिळते. अठरा महिने उपचारासाठी बाहेर राहिल्यानंतर आल्यानंतर निवांत आपल्या राजवाड्यामध्ये म्हणजे ते आराम करत नाहीत किंवा विश्रांती घेत नाहीत, तर लगेच आपल्या राज्यातले जे खेडेपाडे आहेत त्या पा खेड्यापाड्यातल्या जनतेला भेटण्यासाठी ते त्या म्हणजे निघ ते या ठिकाणी गावोगाव फिरतात. आणि पुन्हा जानेवारीमध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते बडोदा संस्थानामध्ये परत येतात आणि संस्थानामध्ये परत आल्यानंतर संस्थानातील संपतराव, खासेराव जाधव, प्रोफेसर माणिकराव आणि बडोद्यातील काही प्रमुख मंडळींना सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाचा आराखडा म्हणजे ह्या मंडळींनी एकत्र येऊन सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाचा एक आराखडा तयार करतात. कोण कोण तयार करतात तर संपतराव, खासेराव जाधव, प्रोफेसर माणिकराव आणि काही प्रमुख मंडळी एकत्र येऊन सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमाचा आराखडा तयार करतात आणि ते महाराजांना दाखवतात. अकरा तारखेपासून ते पुढं चार दिवस म्हणजे अकरा ते चौदा, अकरा जानेवारी ते चौदा जानेवारी ह्या चार दिवसामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन या ठिकाणी केलेलं होतं.
आणि महाराज सर्व राज्यातील प्रतिष्ठित आणि प्रमुख लोकांचं एक व्यवस्थापन मंडळ नेमलं असं ते सांगतात. हे लोक सांगतात, प्रोफेसर माणिकरावांनी सांगतात की महाराज ह्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमासाठी राज्यातील प्र प्रमुख प्रतिष्ठित मंडळींचं एक व्यवस्थापन मंडळ नेमलेलं आहे आणि देशभरातील राजे आणि सरकारच्या लोकांना, अधिकाऱ्यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रण देण्यात आलेलं आहे. म्हणजे देशामध्ये जे पाचशे साडेपाचशे संस्थान होते त्या संस्थानातल्या राजा महाराजांना, त्याचबरोबर तेव्हा इंग्रजांची सत्ता होती, इंग्रज म्हणजे इंग्रज सत्तेतील अनेक महत्त्वपूर्ण अधिकाऱ्यांना यासाठी निमंत्रित करण्यात आले असं सांगण्यात आलेले होतं सांगण्यात आलं. आणि तेव्हा महाराज त्यांना म्हणतात पहा की आमच्या राज्यारोहणाचे र पन्नास वर्ष ही जनतेची कृपा आणि आनंदाचं प्रतीक आम्ही मानलं आहे. म्हणजे आमच्या आम्ही राज्यारोहण करून आमच्या राज्यारोहणाला पन्नास वर्षे पूर्ण झाले, काय तर शेवटी जनतेची कृपा आहे आणि आनंदाचं प्रतीक आम्ही मानलेलं आहे असं ते या ठिकाणी सांगतात. एवढा दीर्घकाळ सेवा करण्याची संधी लाभली आणि सर्वांचं सहकार्य मदतीमुळे मी करू शकलो असं महाराज सांगतात पहा. म्हणजे ह्याच्यातून महाराजांच्या ठिकाणची नम्रता पाहायला मिळते. म्हणजे पन्नास वर्षे आपण सत्ता सांभाळलो ही जनतेची कृपा आहे आणि सगळ्यांच्या सदिच्छा आपल्या पाठीशी आहेत असं नम्रपणे महाराज म्हणतात. याच्यातून महाराजांची विनम्रता पाहायला मिळते. आणि हातातील एक कागद त्यांनी मन्नूभाईकडे देत ते पुढं म्हणतात पहा, सुवर्ण महोत्सवातील पुढील गोष्टींचे हुजूर आम्ही काढले आहेत. म्हणजे सुवर्ण महोत्सवानिमित्त नुसतं कोरडं सुवर्ण महोत्सव करायचं नाही, केवळ उत्सवामध्ये पैसे खर्च करायचे नाही, तर लोककल्याणांची काही कामं करायची, म्हणजे ते लोकांच्या लक्षात राहील, त्याच्यातून लोकांचं कल्याण होईल असं महाराज म्हणतात पहा. ते म्हणतात की या त्यांनी काही निर्णय घेतात पहा, सुवर्ण महोत्सवानिमित्त काही निर्णय घेतात. त्यामध्ये पहिला निर्णय असा असतो, आपले मांडलिक जमीनदार सरदार जे आहेत त्यांच्याकडे जी थकबाकी आहे, म्हणजे शेतकऱ्याकडे जी थकबाकी राहिली आहे, जी महसुलाची रक्कम शिल्लक राहिली आहे ती माफ करून टाका असा पहिला निर्णय ते घेतात. आणि दुसरा निर्णय असा असतो पहा, ब आणि क वर्गातील तुरुंगातील जी उर्वरित कैदी आहेत त्या कैद्यांची शिक्षा माफ करून टाका, त्यांना सोडून द्या असं दुसरा निर्णय ते घेतात. आणि तिसरा निर्णय असतो पहा, बडोदा येथे विज्ञान महाविद्यालयाची सुरुवात करायची हा तिसरा निर्णय असतो. आणि चौथा निर्णय असतो कला भवनाला जोडून तंत्र शिक्षणाचे कॉलेज चालू करायचं. आणि त्याच्यानंतरचा निर्णय असतो पहा, आमचे जे मान्यवर पूर्वज आहेत त्यांच्या स्मरणार्थ कीर्ती मंदिराची उभारणी करायची आणि गरीब वयस्करांना वयस्करांसाठी या ठिकाणी पहा गोरगरिबांना पिलाजी महाराजांच्या नावानं अनाथ आश्रम काढायचं असं ते नियोजन या ठिकाणी करतात. आणि अकरा जानेवारीपूर्वी सगळं बडोदा शहर सज्ज झालेलं होतं. शहरांच्या म्हणजे आता या ठिकाणी पहा असे निर्णय ते घेतात. म्हणजे केवळ आपल्या राज्यारोहणाचा उत्सव साजरा न करता, म्हणजे सुवर्णमहोत्सव न साजरा न करता त्या निमित्तानं काही कल्याणकारी घोषणा ते करतात.
आणि त्याचबरोबर पहा, अकरा जानेवारीपूर्वी सगळं बडोदा संस्थान शहर सज्ज झालं होतं. आता महोत्सव चा म्हणजे सुवर्ण महोत्सव चालू झाला होता. शहराच्या उत्तरेला वरोशिया वरोशिया मैदानात एक भव्य मंडप उभारण्यात आलं होतं. रस्त्यावर कमानी उभारल्या होत्या. चौका चौकात तोरणं, रोषणाई सगळीकडे चा म्हणजे दिसू लागली होती. बडोदा राज्यातील सर्वच प्रजाजनासाठी हा दीपावलीचा क्षण होता. आणि अकरा जानेवारीला सकाळीच लक्ष्मी विलास राजवाड्यात धावपळ सुरू झाली होती. आणि राजवाड्यासमोर हत्ती उभा होता. त्याच्या पाठीवर सोन्याची अंबारी चढवलेली होती. बडोदा सैन्याची फलटण, शाही बँड हजर होता आणि गाड्यावर पन्नास तोफा देखील सज्ज झालेल्या होत्या. महाराज, महाराणी व युवराज प्रतापसिंह नऊ वाजता राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आले. सुवासिनींनी त्या सगळ्यांना ओवाळलं. महाराज महाराणींनी अंबा महाराज आणि महाराणी अंबारीत बसलेले होते बसले आणि शाही मिरवणूक निघाली होती. वरोशिया मैदानाकडे निघाली आणि राजवाड्याबाहेर रस्त्याच्या दोन्ही बाजूनं नागरिक त्यांना शुभेच्छा देत होते. सगळा मंडप माणसांनी फुलून गेला होता. बाहेरगावच्या मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये आलेली होती. महाराजांचं आगमन होताच त्या मंडपामध्ये तोफांची सलामी देण्यात आली. मंडपातील सर्वांना हात हलवीत नमस्कार करत महाराज आपल्या उच्च आसनाजवळ गेले. उपस्थित पाहुणे मान्यवर अधिकाऱ्याकडे नजर टाकून उच्च आसनावर बसले. शेजारी महाराणी आणि युवराज प्रतापसिंह आणि बाजूला कुटुंबा राजकुटुंबातील काही मंडळी स्थान म्हणजे स्थानापन्न झालेली होती. सर्व सुवर्ण महोत्सव समितीच्या वतीने महाराज आणि उपस्थितांचं स्वागत झालं. आणि त्याच्यानंतर पहा, नऊ संस्थांनी महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याबद्दल मानपत्र क्रमाने वाचायला चालू केलं. वेगवेगळ्या नऊ संस्था महाराजांना मानपत्र देत होते. पहिलं मानपत्र बडोदा राज्याच्या समस्त प्रजेच्या वतीनं देण्यात आलं. त्यानंतर शिक्षण प्रसारक मंडळ पुणे, रोमन कॅथॉलिक समाज, पारशी ज्ञाती व अंजुमन ए इस्लाम, सुरत म्युनिसिपल पार्टी यांच्या वतीनं महाराजांना मानपत्र देण्यात आले. ही मानपत्र मराठी, इंग्रजी, गुजराती, उर्दू, पार्शियन भाषेतून होती. आणि सुवर्णमहोत्सवी समितीच्या वतीनं महाराजांचा सर्वांच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि यानंतर महाराज भाषण करायला चालू केले. आता पहा, महाराज ह्याच्यानंतर प्रजाजनांना उद्देशून, बडोदा संस्थानातील लोकांना उद्देशून त्यांनी सत्काराला उत्तर किंवा त्यांच्या सत्कार प्रसंगी सुवर्णमहोत्सवी महोत्सवानिमित्त ते भाषण करतात. पहा, ते म्हणतात, पहा, your excellencies Namdar Lord Reading, Lady Reading आणि सभ्य स्त्री पुरुष हो, आपण सर्वांनी सुवर्णमहोत्सवी समारंभाच्या निमित्तानं दर्शविलेल्या आमच्यावरील प्रेमाबद्दल मी अत्यंत आभारी आहे.
प्रजेच्या कल्याणासाठी सतत जाणीव बाळगल्यानं या प्रसंगी आम्हाला आनंद होत आहे. आम्ही सुरुवातीपासून सांगत आलोय, हिंदुस्थानच्या आजच्या अवनतीचं मुख्य कारण आहे अज्ञान. शिक्षणापासून फारकत घेतल्यानं आपल्या जीवनात अंधार राहतो. तो अंधार जर आम्ही नष्ट केला तर हिंदुस्थानला राष्ट्र एक राष्ट्रीयत्व प्राप्त होण्यास कोणतीच हरकत येणार नाही. आता पहा, महाराजा सयाजीराव गायकवाड आपल्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात सत्काराला उत्तर देताना ते बोलू लागतात. पहा, याच्यातूनही त्यांची शिक्षणाप्रतीची ओढ, शिक्षणाप्रतीची तळमळ, शिक्षणासाठी धडपड पाहायला मिळते. आता एक प्रोटोकॉल म्हणून या कार्यक्रमाच्या सुरुवातीला लॉर्ड रीडिंगचं नाव नाव घेतात, त्यानंतर लेडी रीडिंगचं नाव घेतात, म्हणजे ते आता व्हाईसराय असतात म्हणून त्यांचं नाव, त्यांच्या पत्नीचं नाव घेतात आणि उपस्थित सर्व सभ्य स्त्री पुरुष हो म्हणून ते भाषणं चालू करतात. सुवर्णमहोत्सवानिमित्त तुम्ही जे आमच्याबद्दल प्रेम दाखवला त्याच्याबद्दल मी आभारी आहे म्हणून ते सांगतात. आणि प्रजेच्या कल्याणासाठी सतत जाणीव बाळगल्यानं या प्रसंगी आम्हाला आनंद होत आहे असं ते सांगतात. आणि ते म्हणतात की मी सुरुवातीपासून सांगत आलो आहे, हिंदुस्थानच्या अवनतीचं, हिंदुस्थानच्या मागासलेपणाचं मूळ कारण आहे अज्ञान. कारण आपला समाज शिक्षणापासून फारकत घेतलेला आहे, त्यामुळं हा समाज अज्ञानाच्या अंधकारात चाचपडतो आहे आणि तो अंधार अजूनही नष्ट झाला आहे. म्हणजे तो अंधार जर आम्ही नष्ट केला तर हिंदुस्थानाला पुन्हा राष्ट्रीय एक राष्ट्रीयत्व प्राप्त व्हायला वेळ लागणार नाही, हिंदुस्थान अजून बलशाली व्हायला वेळ लागणार नाही असं महाराज सांगतात. आणि पुढं बोलताना ते म्हणतात, पहा, आपल्यात भिन्न धर्माचे भिन्न जातीचे फरक दिसत असले तरीही संकुचित जातीदृष्टी टाकून राष्ट्रीय ध्येयाकडे वळवावी. सांप्रत आपल्या अज्ञानामुळं आपणच आपले शत्रू झालो आहोत. पूर्वीचा हिंदुस्थान गुलामाचं राष्ट्र नव्हतं, पण अज्ञानाच्या दुष्ट रूढीच्या आणि दुराग्रहाच्या शृंखलांनी आपण स्वतःचे हातपाय बांधून घेतले. गंजलेल्या चालीरीतीचा त्याग करून उपयुक्त रिवाजाचे जतन करावे. दुसऱ्या भागात देशात प्रवास करून संस्कृतीच्या चांग चांगल्या भागाचे ग्रहण करावे. ह्यात आपलं कल्याण व प्रगती होईल. ते पुढे म्हणतात, पहा, आपल्यात भिन्न धर्म म्हणजे आपला देश म्हणजे अनेक जातीचा धर्माचा देश आहे. आपल्यात म्हणजे भिन्न धर्माचे जातीचे फरक दिसत असले तर ही संकुचित गोष्ट टाळून आपण राष्ट्रीयत्व जपासलं पाहिजे असं ते सांगतात. आपल्या समाजामध्ये अज्ञानामुळे आपणच आपले शत्रू झालो आहोत. पूर्वीच्या हिंदुस्थानात पूर्वीचा हिंदुस्थान गुलामाचा राष्ट्र कधीच नव्हता, पण अज्ञानाच्या दुष्ट रूढीच्या आणि दुराग्रहाच्या शृंखलांनी आपण स्वतःचे हातपाय बांधून घेतलेले आहेत. गंजलेल्या चालीरीतीचा त्याग करून उपयुक्त रिवाजाचं जतन नक्कीच करावं असं महाराज सांगतात. आणि दुसऱ्या भागात देशात प्रवास करून संस्कृतीच्या चांगल्या भागाचं ग्रहण करावं, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं जतन करावं, ज्या कालबाह्य टाकाऊ गोष्टी आहेत त्या गोष्टी सोडल्याच पाहिजेत असं महाराज सांगतात. पहा, ह्यात आपलं कल्याण होईल, प्रगती होईल असं ते सांगतात. महाराजांच्या भाषणानंतर पुन्हा पन्नास तोफांची सलामी देण्यात आली.
आणि दुपारी लक्ष्मी निवास राजवाड्यात दरबाराचं आयोजन करण्यात आलं. बडोदा संस्थानातले गुणवंत जे मुलं मुली आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. राज्यातील गुणीजनांचाही सत्कार करण्यात आला. आणि पुढं त्याच्यानंतर ते सत्कारानंतर महाराज पुन्हा भाषण करतात. भाषणामध्ये म्हणतात, पहा, बडोदा ही गुणवान रत्नांची खाण आहे. गुणवंताचा सत्कार केल्यानंतर ते भाषण करतात. पहा, भान भाषणामध्ये म्हणतात, बडोदा ही गुणवान रत्नांची खाण आहे. इथं साहित्य, कला, संगीत, नाटक, शिल्पकला, गायन या वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणारी माणसं या बडोदा संस्थानात झालेली आहेत आणि या गुणवंतामुळंच आमची व या क्षेत्रातील शान आहे. कोणतंही राज्य त्यातील शेती, उद्योगधंदे, प्रशासन, न्यायव्यवस्थेनं फक्त ओळखलं जात नाही, तर त्या ठिकाणचे समृद्ध जो वारसा आहे, तिथल्या ज्या कला आहेत त्या कलेमुळं ते राज्य बाहेर दूरपर्यंत ओळखलं जातं. आता पहा, इथं आम्ही सुरुवातीपासूनच मोठमोठ्या कलावंतांना आम्ही इथं निमंत्रित केलो होतं आणि त्यांना या दरबारामध्ये मानाचं स्थान दिलं होतं. ते पुढं सांगतात की चित्रकार राजा वर्मा आपल्या दरबारामध्ये आहेत, शिल्पकार फेलीची, बालगंधर्व, कोशकार दाते, अनेक गुणी कलावंतांना आपण इथं मानानं बोलावलं आणि त्यांच्या कलेचा सन्मान करणं हे संस्कृतपणाचं लक्षण समजलं जातं. ते सगळं आमच्या समृद्ध परंपरेचा वारसा आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या कलेचं नुसतं सण कौतुक करत नाही तर त्यांचा आदर करत आलो आहे, असं या ठिकाणी महाराज सयाजीराव गायकवाड सांगतात. आणि राजाची संपत्ती राजघराण्यातल्या, ते पुढं भाषण करताना म्हणतात, पहा, राजाची संपत्ती राजघराण्यातल्या जव्हारखाना राजमहालाच्या वैभवात कधीच नसते, ती असते साहित्य आणि कले कलेच्या समृद्धीत. या जाणीवेनं ग्रंथ प्रकाशनाचं, पुस्तकालयाचं काम केलं. आमचं प्राचीन ज्ञान हा आम अमोल ठेवा जतन व्हावा म्हणून ओरिएंटल इन्स्टिट्यूट ऑफ प्राचीन साहि इन्स्टिट्यूटमधून प्राचीन साहित्याचा संग्रह व जपणुकीचं काम केलं. हे सगळे ग्रंथ हीच आमची खरी संपत्ती आहे, जी आजच्या उद्याच्या पिढीसाठी कामी येणार आहे. आता महाराजांचं किती पुढचं दृष्टिकोन होतं पहा, किती विजन होतं पहा. ते म्हणतात की राज्याची संपत्ती राजघराण्यातल्या जव्हारखाना आणि राजमहालाच्या वैभवात कधीच नसते, ती असते राय साहित्य कलेच्या समृद्धीत. या जाणीवेनं ग्रंथ प्रकाशनाचं काम, पुस्तकालयाचं काम आम्ही केलेलं आहे. नुसतं पैसा असणं राजा, पैसा राहून राजा मोठा होत नाही, संपत्तीनं राजा मोठा होत नाही. त्या राज्यातलं साहित्य कोणत्या दर्जाचं आहे, त्या राज्यातल्या कलेचा दर्जा काय, ह्याच्यावर त्या राज्याची समृद्धी असते. हा सयाजीराव महाराजांचा दृष्टिकोन होता. या जाणीवेनं त्यांनी ग्रंथ प्रकाशनाचं काम केलं. आम आणि ते पुढं म्हणतात, पहा, आपलं जे प्राचीन ज्ञान आहे ते अत्यंत अनमोल आहे, तो आपला ठेवा. म्हणून ओरिएंटल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून प्राचीन साहित्याचा संग्रह आम्ही जपणुकीचं काम केलं. हे सगळे ग्रंथ हीच आमची संपत्ती आहे, जी आजच्या आणि उद्याच्या पिढीसाठी कामाला येणार आहे, असं महाराजा सयाजीराव सांगतात.
आणि आणखी आज आणखी काही गोष्टी जनतेसाठी आपण जाहीर करत आहोत असं ते सांगतात पहा. आणि पुढं सांगतात, कापसावरील जकात माफ करण्यात आली अशी घोषणा ते करतात. जमीन महसूल ज्यांच्याकडे चार लक्ष रुपये बाकी आहेत त्यांच्यातील तीन लक्ष रुपयांची सूट देण्यात येत आहे असं ते सांगतात. चार लाख बाकी ज्यांच्याकडे आहे त्याच्यातली तीन लाख सूट देण्यात येत आहे असं ते सांगून टाकतात. आणि पुढं महाराज भाषण करताना म्हणतात पहा, सुवर्ण महोत्सवानिमित्त उद्या, परवा आणि शेवटच्या दिवशी आणखी काही कार्यक्रम आहेत, त्यावेळी पुन्हा बोलता येईल. आपणा सर्वांना शुभेच्छा. दुसऱ्या दिवशी व्हाईसराय निमंत्रित राजे राज्यातील प्रमुख व्यक्तींना शाही भोजनाचा कार्यक्रम होता आणि त्या सर्वांना महाराजांनी बडोद्यातर्फे आरोग्य चिंतिले बोलू लागले. बडोद्याच्या राजकारभाराचा धुरा माझ्या अंगावर परमेश्वर कृपेने येऊन पहिल्या प येऊन पडलेला आता पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. या अर्ध्या शतकाचं सिंहासनावलोकन सिंहावलोकन केलं असता असं वाटतं की अजून पुष्कळ करण्याजोगं आहे. आता पहा, पन्नास वर्ष महाराज काम करतात, प्रचंड पुढचं काम करतात, पण जेव्हा ते का मागच्या कामात सिंहावलोकन करतात तेव्हा सांगतात की अजून खूप काही काम करायचं शिल्लक राहिलं आहे. ही गोष्ट त्यांना लक्षात येते. पहा, एखाद्या आदर्श माणसाला त्याची भावना कशी असते पहा. पन्नास वर्ष महाराजांनी खूप मोठं काम केलं तरी ते जेव्हा मागं परतून पाहतात तेव्हा त्यांना असं वाटतं की अजून खूप काही काम शिल्लक राहिलं आहे. आजच्या समारंभाच्या निमित्तानं मी नामदार साहेबांना एक विनंती करत आहे की आगामी पुनर्घ घटनेमध्ये हिंदी संस्थांच्या हक्काच्या प्रश्नाची विस्मृती होऊ नये अशी माझी तीव्र इच्छा आहे. ब्रिटिश सरकारला मला अशी सूचना करावीशी वाटते की आम्हाला पूर्वीच्या मित्रत्वाने आणि पूर्वापारचे हक्क पुन्हा बहाल करावेत, कारण हिंदी संस्थान ही साम्राज्याची आधारस्तंभ व्हायची असतील तर ब्रिटिश सरकारचे दोस्त आहोत आणि साम्राज्याच्या घटक राज्यघटक मंडळाची आपल्याला खरीखुरी भागीदारी प्राप्त झाली आहे असे मनापासून वाटले पाहिजे. आता पन्नास वर्षे पूर्ण झाले, या निमित्तानं व्हाईसराय आले होते, त्यांना उद्देशून ते सांगतात पहा, हिंदुस्थानमधले जे पाचशे संस्थान आहेत ह्या पाचशे संस्थानांना तुम्ही तुमच्या राज्याचे भागीदार आहेत अशी वागणूक द्या, तशी तरतूद करा, त्यांचे जे अधिकार काढून घेतला ते अधिकार पुन्हा बहाल करा, कारण तुमचं हे राज्य जर खऱ्या अर्थाने टिकायचं असेल तर या इथल्या प्रत्येक संस्थानिकाला हे राज्य माझं आहे असं वाटलं पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांना काही स्वातंत्र्य दिलं पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी महाराजा सयाजीराव गायकवाड आपल्या सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात व्हाईसराय लॉर्ड रीड रीडिंगसमोर या ठिकाणी मांडतात. आणि त्यानंतर लॉर्ड रीडिंग उत्तराच्या भाषणास म्हणजे लॉर्ड रीडिंग भाषणासाठी उठतात आणि ते म्हणतात पहा, हिंदुस्थानच्या भावी राज्यघटनेसंबंधीच्या वाटाघाटी देशी संस्थानाच्या हक्काकडे दुर्लक्ष केलं जाणार नाही. हिंदुस्थानची भावी जी राज्यघटना आम्ही करणार आहोत तेव्हा देशी संस्थांचे जे हक्क आहे त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करणार नाहीत असं व्हाईसराय सांगतात.
आणि आपण आपल्या राज्याच्या कल्याणाची आदितत्व शांतता, सुव्यवस्था आणि राज्यकारभाराची शुद्धता कल्पून त्या दिशेनं तुम्ही खूप नेटानं काम केलेलं आहे. आता ते व्हाईसराय स्वतः सयाजीराव महाराजांच्या कारभाराचं कौतुक करतात, म्हणजे ते शांतता आहे, सुव्यवस्था आहे आणि एक दृष्टी आहे आणि ते खूप तुम्ही नेटाने केले असं ते सांगतात. पहा, प्रजेचा उत्कर्ष होण्यासाठी त्यांच्यात सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा घडून आणल्या, त्यात सु म्हणजे याबाबत सयाजीराव महाराज गायकवाड मग सयाजीराव महाराज गायकवाडांचं लॉर्ड व्हाईसराय कौतुक करतात. पहा, म्हणजे तिथल्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारणा घडवून आणण्याच्या दृष्टीनं किंवा इथलं शिक्षणाचा प्रसार करण्याच्या दृष्टीनं सयाजीराव गार महाराज गायकवाड यांनी जे काम केलं त्याबद्दल लॉर्ड व्हाईसराय त्यांचं कौतुक करतात. तेव्हा पुढं ते म्हणतात पहा की बरेचदा थोर पुरुषांच्या सत्कृत्याचं फळ त्यांच्या नंतरच्या पिढीला चाखायला मिळतात, पण बडोदा संस्थानाच्या बाबत एक विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे राजांनी जे काही काम केले त्याची फळं राजालाच मिळालेली आहेत. याच हयातीमध्ये त्यांना त्याची फळं चाखायला मिळाली, त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळाले असे ते सांगतात. व्हाईसरायांच्या भाषणानंतर <clears throat> पुन्हा सयाजीराव महाराज गायकवाड स्वतः बोलायला उभे राहतात. ते म्हणतात, नामदार व्हाईसराय साहेब माझ्या आरोग्य चिंतनार्थ जे बोलले त्याबद्दल मी आभार मानतो. मी माझ्या आयुष्यात जे जे करता येईल त्याची पराकाष्ठा केली, म्हणजे मला जेवढं काही शक्य आहे तेवढ्या चांगल्या गोष्टी मी क करायचा प्रयत्न केला आहे. पुढं ते एक शेक्सपियरचं एक म्हणजे अवत हे देतात पहा, शेक्सपियरचा एक दाखला देतात. शेक्सपियरनं म्हटलं आहे, let all the ends do aims at <clears throat> be thy country thy gods and truths. तर म्हणजे त्यांना म्हणायचं असं की तुमची सर्व टोके तुमच्या देशासाठी, तुमच्या देवासाठी आणि सत्यासाठी असावीत, असं शेक्सपियरचं जे म्हणणं आहे ते या ठिकाणी सयाजीराव महाराज गायकवाड सांगतात. आणि हाच माझा आयुष्याचा मूलमंत्र राहिला आहे. जे शेक्सपियरनं सांगितलं होतं की तुमचं सगळी शक्ती, तुमची सगळी ऊर्जा देशासाठी, तुमच्या देवासाठी आणि सत्यासाठी असावेत, आणि हाच माझ्या आयुष्याचा मूलमंत्र राहिलेला आहे असं शेवटी सयाजीराव महाराज गायकवाड म्हणतात आणि सगळ्यांचे आभार मानतात. तर मित्रांनो, सयाजीराव महाराज गायकवाड ही किती पुरोगामी राजे होते. त्यांनी जुन्या रूढी परंपरेतून लोकाला बाज बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्या शिक्षणाचा प्रचार केला, याचबरोबर साहित्य, कला, संगीत याचं संवर्धन करण्यासाठी, नव्या ज्ञानाच्या निर्मितीसाठी, संशोधनासाठी त्यांनी पूरक असं वातावरण निर्माण केलं. प्रजेला केंद्रस्थानी ठेवून त्यांनी कशा पद्धतीने राज्य केलं आहे त्याचं वर्णन या ठिकाणी या पाठामध्ये पाहायला मिळते, किंवा छत्रपती सयाजीराव महाराज गायकवाड यांचा उदात्त दृष्टिकोन त्यांच्या भाषणातून व्यक्त झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबू. धन्यवाद.